नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, चौथी, पाचवी, सातवी, आठवी या चार वर्गांना शिष्यवृत्ती या वर्षापासून लागू झाली. पुढच्या वर्षी फक्त चौथी आणि सातवीच देणार आहे, पण मात्र या वर्षामध्ये चार वर्गातले विद्यार्थी ही एक्झाम देणार आहे. आता काही पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर, कोणत्या शाळेतले विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतात? आपल्याला कोणत्या वर्गातले देऊ शकता हे तर माहिती आहे, पण कोणत्या शाळेतले देऊ शकतात थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो आणि विथ प्रूफ त्यांनी दिलेलं ज्या अधिसूचना आहे त्या पण तुम्हाला मी दाखवतो. चला, मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट पाठशालाकडनं तुमच्यासाठी फार कमी फीमध्ये म्हणजे चौथी आणि सातवीला आपण ही स्कॉलरशिप चालू केली आहे. चौथीची स्कॉलरशिप फक्त 499 मध्ये आहे आणि सातवीची पण स्कॉलरशिप 499 मध्ये आहे. दुसरा मुद्दा, पाचवी आणि आठवीच्या स्कॉलरशिप एक्झाम आहेत का असे बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलंय. त्या बॅचेस ऑलरेडी आपल्या चालू आहेत, त्या बॅचला तुम्ही एनरोल होऊ शकता, कॉल करू शकता. ह्या बॅचेस घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे ॲपची, ते ॲप डाउनलोड करायचं आणि ॲपवर गेलं की तुम्हाला ह्या बॅचेस दिसतील, तुम्ही ह्या बॅचेस परचेस करू शकता. दुसरा मुद्दा, बॅचेस परचेस करताना काही अडचण आली तुम्हाला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी पण मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दाखवतो, तो बघून घ्या, त्यांना कॉल करा. तिसरा मुद्दा, प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप पण डाउनलोड करू शकता. हे बघा, आपलं ॲप आहे Ignite Pathshala नावाचं ॲप आहे. डायरेक्ट ॲप डाउनलोड करून सुद्धा तुम्ही ह्या बॅचेस परचेस करू शकता. ह्या बॅचेसमध्ये सगळ्या फॅकल्टी वेगळ्या आहेत, प्रत्येक विषयानुसार फॅकल्टी आहे, एका एका विषयाला 3-3 4-4 फॅकल्टी आहेत, टॉपिकनुसार त्या शिकवतात. तुम्हाला टेस्ट सिरीज असतात, टेस्ट सिरीजमध्ये तुमचे मार्क पण तुम्हाला कळतात आणि नोट्स पण तुम्हाला दिल्या जातात. सो नक्की जॉईन करा. Online live plus record batch आहे. एखादं लेक्चर तुम्ही जर मिस झालं तर लेक्चर तुम्हाला रेकॉर्ड होऊन कितीही वेळेस तुम्ही पाहू शकता. एक वर्ष व्हॅलिडिटी असणार ह्या बॅचेस आहे. परत परत लेक्चर पण तुम्हाला बघता येणार आहे. स्टॉप करून बघा, स्पीडने बघा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिष्यवृत्ती परीक्षा जी 8 फेब्रुवारी 2026 होणार आहे, ही कुणाची आहे? पाचवी आणि आठवीची होणार आहे. चौथी आणि सातवीचे अजून फॉर्म पण सुटले नाही आणि तारीख पण डिक्लेअर नाही, मात्र होणार आहे हे नक्की. तर मग आता माहिती घेऊया आपण पाचवी आणि आठवीच्या बेसवर की कोणत्या वर्गाचे विद्यार्थी देऊ शकता. आता पाचवी आणि आठवीला जे लागू आहे तेच चौथी आणि सातवीला पण लागू असणार आहे, कारण गव्हर्नमेंटची, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची शिष्यवृत्ती परीक्षा आहे. सो पाचवी आठवीला आणि चौथी सातवीला सेम लागू असणार आहे. मग कोण देऊ शकतं? चारही एक्झाम, चारही स्कॉलरशिपच्या एक्झाम म्हणजे चौथी, पाचवी, सातवी, आठवी ह्या वर्गात असणार आहे. मात्र कोणत्या शाळेत असणारे विद्यार्थी देऊ शकतात थोडक्यात बघूया. बघा, पात्रता काय आणि फायदा काय. पहिले शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्रता बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा हा पहिला मुद्दा. दुसरा, विद्यार्थी शासन मान्य. बघा, शासन मान्य म्हणजे काय? महाराष्ट्र शासन मान्य, सरकार मान्य, शासकीय असेल, अनुदानित असेल, विना अनुदानित असेल, कायम विना अनुदानित असेल, स्वयं अर्थसहाय्यित असेल, अशा शाळेत तो पाचवीला किंवा आठवीला किंवा चौथीला किंवा सातवीमध्ये शिकत असलेला असावा लागतो. आता काही मुलं म्हणू शकतात, काही पालक म्हणू शकतात, सर ठीक आहे शासन मान्य, पण शासन मान्य असणाऱ्या शाळेलाच का? जसं की गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा जो सिलेबस आहे, बरोबर आहे, येस, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा सिलेबस आहे, ह्या शिकवणाऱ्या सगळ्या शाळा चालतील. ह्या शिकवणाऱ्या ग्रामीण भागातल्या असेल, शहरी भागातल्या असेल, शिकवणाऱ्या सगळ्या शाळा, जसं की NCERTचा सिलेबस शिकवणाऱ्या काही शाळा आहे, CBSE पॅटर्नच्या शाळा आहे, ICSEच्या पॅटर्न शाळा आहे, त्या विद्यार्थ्यांना इथे शिष्यवृत्ती मिळणार नाही. ते फॉर्म भरू शकतात पण मिळणार नाही, ते पण पुढे मी सांगतो तुम्हाला. पण महाराष्ट्र सरकारने शासनमान्य जेवढ्याही शाळा आहेत ना, ह्या सगळ्या शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतात आणि या शिष्यवृत्तीचा फायदा घेऊ शकतात. शिष्यवृत्तीचे फायदे काय? तुम्हाला प्रत्येक महिन्याला 500 रुपयापासून 750 रुपये अमाऊंट मिळते, म्हणजे प्रत्येक वर्षी असे 3 वर्ष मिळतात, प्रत्येक महिन्याला असे 3 वर्ष मिळतात आणि तुम्हाला 3 स्कूलमध्ये मोफत शिक्षण पण मिळतं जर तुमची निवड झाली तर. त्याबद्दल व्हिडिओ मी घेणार आहे भविष्यामध्ये, ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल काय करा, आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. अजूनही महत्त्वाच्या प्रश्नांचे उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आता हा पहिला मुद्दा तुम्हाला सांगितला, अजून एक सांगतो बघा. त्यांनी त्याच अधिसूचनेमध्ये सांगितलं 11वा पॉईंट, CBSE, ICSE आणि इतर अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करणाऱ्या शाळांबाबत त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येईल का? तुमच्यातल्या काही पालकांचे पाल्य असतील, कदाचित CBSE असेल, कदाचित ICSE असेल किंवा इतर अभ्यासक्रमात असेल, केम्ब्रिज विद्यापीठाचा अभ्यासक्रम वेगळा असू शकतो, केम्ब्रिज शाळेचा. सो मग बघूया शासन निर्णय त्यांनी दिलेला हा शासन निर्णय प्रमाणे CBSE, ICSE आणि इतर अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करणारे शाळेतील विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट होऊ शकतात. आता बघा, हे विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात, म्हणजे फॉर्म भरू शकतात, ही एक्झाम देऊ पण शकतात. तुमचा जो प्रश्न आहे की सर माझा मुलगा इंग्लिश मीडियम CBSE आहे, ICSE आहे किंवा इतर महाराष्ट्र शासनाचा MSCERT म्हणजे महाराष्ट्र सरकारकडनं हा जो सिलेबस आहे हा न घेणाऱ्या शाळेत जर तुमचा पाल्य शिकत असेल तर तो ही एक्झाम देऊ शकतो का? तर येस, तो फॉर्म भरू शकतो, ही एक्झाम देऊ शकतो, जेणेकरून त्याला एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम काय असते अवेअरनेस कळेल त्याला, कॉम्पिटिशन कळेल त्याला, त्याचा IQ पण वाढणार आहे, त्याचा अभ्यास पण वाढणार आहे, अवांतर अभ्यास पण वाढणार आहे. सो तो नक्की देऊ शकतो आणि त्याने द्यायला पाहिजे का? येस, द्यायला पाहिजे, त्याला कॉम्पिटिशन कळते. सो आत्तापासूनच विद्यार्थ्यांना बघा, तुमच्या घरात पण तुम्ही विद्यार्थ्यांना जेव्हा शिकवतात कॉम्पिटेटिव्ह कम्पेअर करूनच शिकवत असतात. बघा, तो बघ काय करतो, तू बघ काय करतो, त्याला मोटिवेशन मिळतं, त्यातनं आपल्याला निगेटिव्हिटी पसरायची नाही, त्याला मोटिवेशन मिळतं, अरे हा माझ्याबरोबरचाच आहे, माझ्याच वयाचा, माझ्या स्कूलमधला आहे, तो जर असं करतो तर मी का करत नाही आहे? त्याला मोटिवेशन मिळवण्यासाठी आपण त्याला सांगत असतो कम्पेअर करून, आणि तो करतो पण काम, मग तो अजून चांगलं काम करतो. आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला आपण जर चांगलं म्हटलं, तू चांगला आहेस, तू चांगलं काम करतो, you are great son, You are talent son, म्हणजे तुम्ही त्याला म्हटलं तर त्याला अजून तो मोटिवेशन मिळतं आणि तो अभ्यास करतो. सो नक्कीच त्याला ह्या एक्झामला बसवायला पाहिजे. आता मात्र तो बसू शकतो, मात्र सदर अभ्यासक्रमातील गुणानुक्रमे संपूर्ण राज्यातील पहिल्या 100 विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय निवड केली जाईल. राज्यस्तरीय 100 विद्यार्थ्यांची रँक डिक्लेअर करतात आणि प्रत्येक जिल्ह्यामधील पहिल्या 25 विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येते. मात्र जर त्या गुणवत्ता यादीमध्ये आणि ज्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे अशा यादीमध्ये ह्या मुलांची जरी नावं येत असतील, म्हणजे CBSE, ICSE किंवा इतर अभ्यासक्रमाचे, त्या विद्यार्थ्यांना मात्र काय प्रमाणपत्र दिलं जातं, काय प्रमाणपत्र दिलं जातं, मात्र या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ घेता येत नाही. जे की तुम्हाला अमाऊंट मिळते महिन्याला महिन्याला असे 3 वर्ष मिळतात, त्यांना लाभ घेता येत नाही. मात्र एक्झाम देऊ शकतात आणि एक्झामचं प्रमाणपत्र सुद्धा त्यांना नक्कीच मिळतं. सो एक प्रमाणपत्र मिळणं सुद्धा एक मोटिवेशनची गोष्ट आहे. राज्यात 100मध्ये येणं किंवा जिल्ह्यामध्ये 25मध्ये येणं हे सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. हे एक अवॉर्ड आहे त्या विद्यार्थ्यांसाठी, एक मोटिवेशन आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. सो नक्कीच त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून ही एक्झाम द्यावी असं मी विद्यार्थ्याला पण आणि पालकांना पण सजेशन देतो. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी परीक्षा शुल्कामध्ये फक्त काय सवलत आहे बघा. यांनी सांगितलंय महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम राबवणारा म्हणजेच MSCERT शाळेतील जे विद्यार्थी आहे, SC ST VJ NT अ ब क ड असेल तर ह्या विद्यार्थ्यांना परीक्षा सवलत शुल्कमध्ये सवलत आहे. 250-300 शुल्क आहे फक्त त्याचा, त्यामध्ये सूट आहे. आणि बाकीचे जे इतर अभ्यासक्रम राबवणाऱ्या ज्या शाळा असेल म्हणजे CBSE असेल, ICSE असेल किंवा इतर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना मात्र इथे शुल्कमध्ये सूट नाही आहे. हा पण एक मुद्दा लक्षात घ्या. आणि ज्यांना सूट आहे ते हेच विद्यार्थी, बाकी ओपन SBC आणि OBC ला मात्र शुल्कमध्ये सूट नाही आहे. याचा फॉर्म कसा भरायचा, कुठून भरायचा याच्यावरती सेपरेट मी व्हिडिओ घेतो. त्यानंतर असा सिलेबस काय असतो, अभ्यासक्रम स्वरूप काय असतं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. शिष्यवृत्ती किती मिळते ते पण सांगणार आहे. विशेष म्हणजे याच्यात निवड जर झाली तर 3 अशा शाळा आहेत की ज्यामध्ये तुमचं पुढचं शिक्षण मोफत होऊ शकतं, त्याची पण माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ देणार आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, का कारण तुम्हाला नोटिफिकेशन जातं आणि मग तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. पुढचा मुद्दा आहे की मग MSCERT म्हणजेच Maharashtra State Council Education Research and ट्रेनिंगच्या अंतर्गत कोणत्या शाळा येतात, ज्या महाराष्ट्र सरकारच्या काय म्हणतो आपण अभ्यासक्रम शिकवणाऱ्या शाळा कोणकोणत्या आहे, मग कोणकोणत्या आहे त्याला आपण काय म्हणतो स्टेट बोर्ड, राज्य मंडळाच्या शाळा कोणकोणत्या आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची संलग्न शाळा. बघा या शाळेमध्ये कोण कोण येत आहे, तर पहिले येते बघा जिल्हा परिषद शाळा, दुसरे तर नगर परिषद महानगरपालिका शाळा, सरकारी सहाय्यित ॲडेड शाळा आणि काही खाजगी पण शाळा आहेत की ज्या MSCERTचा अभ्यासक्रम राबवतात. ह्या सगळ्या शाळा म्हणजेच राज्य मंडळाच्या सर्व शाळा ज्या MSCERTच्या मार्गदर्शनाखाली कार्य करतात, या सगळ्या शाळा इथे शाळेतील विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात.
नवोदय असेल, केंद्रीय शाळा असेल, CBSE pattern असेल किंवा ICSE असेल किंवा अदर्स असेल तर या शाळेतील विद्यार्थी MSCERTच्या अंतर्गत येत नाही. म्हणजेच CBSE, ICSE, IB असेल, कॅम्ब्रिज असेल, ह्या शाळा स्वतंत्र मंडळाच्या आहेत, त्या MSCERTच्या थेट आधिपत्यात येत नाही. सो हे विद्यार्थी फॉर्म तर भरू शकतात, मात्र त्यांना प्रमाणपत्र पण मिळेल, त्यांना त्यांचा रँक पण कळेल, मात्र त्यांना फक्त अमाऊंट जी मिळते शिष्यवृत्तीची ती मिळत नाही किंवा मोफत शिक्षण पुढच्या ज्या शाळांमध्ये मिळतं ते मिळू शकत नाही. बाकी मात्र एक्झाम देऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. आणि परत एकदा सांगतो, नक्कीच ह्या एक्झामचा तुम्ही फॉर्म भरायला हरकत नाही. आणि फॉर्म भरत असताना तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला बघा चौथी आणि सातवीसाठी 499 रुपयात ही online batch live plus record, तुम्ही जसं मला आत्ता बघतात अशाच तुम्हाला बॅचेस बघायला मिळणार. तुम्ही मोबाईलवर बघू शकता, टॅबवर बघू शकता, तुमच्या कम्प्युटरवरती बघू शकता, लॅपटॉपवर बघू शकता किंवा स्क्रीनवर पण बघू शकता. सो नक्कीच ही बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी ही प्ले स्टोअरमधून इग्नाइट पाठशाला हे ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट बॅच परचेस करा. काही अडचण आली तर या नंबरलाही तुम्ही कॉल करू शकता. नंबर नाही उचलला तर परत एकदा ट्राय करा, नक्कीच तुमचा कॉल उचलून आमची टीम तुम्हाला मदत करेल. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक नक्की करा, इतर तुमच्या पालकांना, विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.